जय शिवराय. बऱ्याच जणांचे जवळपास 70% शेतकऱ्यांचे मॅसेज असे येतात की आम्हाला उघडीप कधी मिळणार आहे. तुम्हाला मी पहिलीच एक रील दिली आहे 7 ते 8 दिवसापूर्वी की पोळ्यापर्यंत उघडणार नाही आहे, पण दिनांक 20 ते 22 दरम्यान काही भागांना पाऊस उघडतोय. पण ह्या उघडीप दरम्यान जिल्हे आणि तालुके थोडे वेगळे आहेत. हे एका छोट्याशा रीलमध्ये एवढी माहिती सांगणं होणार नाही आहे. त्यामुळे एक यूट्यूबचं चॅनलचं पेज मी तुमच्यापुढे सांगतोय आणि Todkar havaman andaj official channel जे काही यूट्यूबवरती आहे तिथे 77,000 आपले सबस्क्रायबर पूर्ण देखील तुम्ही केले आहेत. तर अशा चॅनलला जाऊन तुम्ही भेट द्या. लाईव्हमध्ये अर्ध्या घंट्यामध्ये तुमच्या सगळ्या कमेंटनुसार जिथे जिथे पाऊस उघडणार अशा तारखा, अशा भागांची नावं देखील घेतली जाईल. आणि पाऊस हा 19 नंतर थोडा कमी होईल. 20 तारखेला 21 तारखेला जिथे काही उघडणार आहे तो भाग मराठवाड्याचा दक्षिण भागांचा असणार आहे. त्यामुळे तालुक्यानुसार तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये यूट्यूबवरतीच. जय शिवराय.